सुकळी जिल्हा परिषद शाळेत आनंद मेळावा उत्साहात साजरा. जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा सुकळी इथं शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला आनंद मेळावा मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, शिक्षक वृंद तसेच ग्रामस्थांची लक्षणीय उपस्थिती लाभली. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमदार प्रदीप सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नंदकुमार धनगर, ज्ञानेश्वर सावळे, सुनील कोळी ग्रामसदस्य, माजी अध्यक्ष पुंडलिक कोळी, प्रमोद गायकवाड, नितीन पाटील तसेच सुकळी गावचे पोलीस पाटील संदीप झाले उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक अडकमोल सर होते. यावेळी धेसार सर, पाटील सर, इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध शैक्षणिक व मनोरंजक उपक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून शाळा परिसरात आनंद व उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.